दरम्यान जैन मुनींबद्दल आपल्याला नितांत आदर आहे. अहिंसेच्या मार्गाची ते शिकवण देतात. मात्र कोणी काय वक्तव्य केलंय त्याबद्दल आपल्याला माहिती नसल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी सांगितलंय. प्राण्यांवर अत्याचार होत असतील तर शस्त्र घ्यायला तयार आहोत असं वक्तव्य जैन धर्मगुरू यांनी केलेलं आहे. त्यावरनं आता मोठा वाद निर्माण झाला. याबाबत मुख्यमंत्र्यांना विचारल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
सगळे जैन मुनी आहेत हे अतिशय त्यागानं जीवन जगत असतात. सगळ्यांना जगण्याचा उत्तम मार्ग ते सांगतात, अहिंसेचा मार्ग सांगतात आणि अपरिग्रह हा एक अत्यंत महत्त्वाचा जे मूल्य आहे ते शिकवण्याचं काम आमचे जैन मुनी करत असतात. त्यांच्याबद्दल नितांत आदर आम्हाला आहे. आणि साधारणपणे जे जैन मुनी आहेत ते ज्या प्रकारे त्या ठिकाणी चांगला मार्ग सांगतात त्या मार्गावर चालण्याचा आम्ही प्रयत्न करतो. बाकी आता कोणी काही बोललं असेल तर मला त्याची माहिती नाही, त्यामुळे मी त्याच्यावर बोलू शकणार नाही.
Zee 24 Taas.